नमस्कार, आपण पाहत आहेत सोलापूर सी एम न्यूज नेटवर्क.
झालं. गेल्या व- एक वर्षात त्यांनी दैदिप्यमान कामगिरी केली. त्यांची कामगिरी असेच दैदिप्यमान होवो यासाठी सोलापूर जिल्हा परिषद पत्रकार संघातर्फे पत्रकार संघाचे अध्यक्ष शेखर वत्सुरे, ज्येष्ठ सदस्य सुरवशे बोडके साहेब सर भाई यांना मी विनंती करतो की सरांचा त्यांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा.
बकरे साहेब, या तुम्ही.
या.
या सुरव सर, या. हो या. संदीप, ये लवकर.
नमस्कार. आजचा हे प्रेस मीट घेण्याचा एकच उद्देश होता की महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभाग यांच्यामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे आता आपण सुरू करणार आहे. पूर्ण राज्यभरात सर्व ग्रामपंचायतींच्या सक्षम करण्यासाठी आणि आपले विविध केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि विविध योजनांच्या अभिसरण करून कन्व्हर्जन्समध्ये आपल्याला कसं एखाद्या ग्रामपंचायतींच्या सक्षम आणि सुशासनयुक्त पंचायत स्थापन करायचे, त्यासाठी हे अभियान आपण सतरा सप्टेंबर रोजीपासून आपण अभियान सुरुवात करणार आहे. याची पूर्वतयारी म्हणून मागच्या एक महिन्यामध्ये महोदय, खासदार महोदय आणि सर्वांना त्याच्यात सहभागी घेत सर्वांनी त्याच्यात सहभागी घेतलेली आहे. तसं जवळपास अकरापैकी सात तालुक्यांच्या कार्यशाळा पण संपन्न झालेली आहे. उर्वरित चार तालुक्यांच्या ह्या आठवड्यात आज उद्याला होणार आहे. यानंतर आपण पंधरा तारखेला प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत लेवलच्या कार्यशाळा आयोजित करणार आहे, ज्यामध्ये सर्व ग्रामपंचायत लेवलच्या सरपंच, पदाधिकारी, सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, विविध एन जी ओज आणि पूर्व विद्यार्थ्यांच्या संघटना, विविध इतर विभागांचे जेवढे अधिकारी ग्रामपातळीवर असतील यांच्यामार्फत मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान या अभियान आपण सप्टेंबर सतरापासून सुरू करणार आहेत. या अभियानांतर्गत राज्यात आणि आपल्या जिल्ह्यात विविध ग्रामपंचायत ह्याच्यामध्ये सहभागी घेऊन जे मूल्यांकनचा निकष आहे त्याच्यामध्ये त्यांनी जास्त चांगल्या पद्धतीने ह्याच्यात सहभाग घेऊन आणि गावात एक नवीन चळवळ निर्माण करायचा आणि जे राज्य आणि केंद्र शासनाचे योजना आहे त्याची प्रभावी अंमलबजावणी आणि विविध योजनांच्या अभिसरण होऊन गावात एक नवीन ऊर्जा निर्माण करून गावात एक नवीन विकास दिशा देण्यासाठी हे योजना आणि अभियान सुरू करणार आहेत. ह्या योजनामध्ये ह्या अभियानामध्ये विविध स्तरावर तालुका ले लेवलपासून राज्यस्तरावरपर्यंत वेगळ्या वेगळ्या रकमेचं बक्षीस दिलेली आहे आणि ह्या अभियान अंतर्गत सात मुख्य घटक ज्याच्यामध्ये सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, लोकसहभाग, उपजीविका, मनरेगा आणि इतर योजनेच्या अभिसरण, जल स समृद्ध, स्वच्छ व हरित गाव तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम असा मुख्य घटक आहे ज्याच्यावर गावाची मूल्यांकन होणार आहे. आणि ज्या गाव ह्या अभियानामध्ये चांगल्या पद्धतीने काम करणार आहे त्यांना तालुका लेवल, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि विभाग स्तरावर तसेच राज्य स्तरावरचे बक्षीस जर बघितलं आपण की पाच कोटी, तीन कोटी आणि दोन कोटी जसं मोठे रकमेचं बक्षीस दिलेले आहे. हे माझ्या सर्व ग्रामपंचायतींना, सरपंचांना, पदाधिकाऱ्यांना आणि गावकऱ्यांना हेच आवाहन आहे की ह्या अभियानामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि आपल्या आपल्या गावाला आपल्या जिल्ह्यातही नाही आप पूर्ण राज्यभरात हे पहिल्या नंबरला येऊन देण्यासाठी प्रयत्न करावा.
ग्रामपंचायत लेवलच्या स्तरावरच्या प्रशिक्षण आयोजित करणार आहे आणि सतरा तारीखपासून हे योजनेच्या अभियानाच्या आपण शुभारंभ करणार आहे. सतरा तारखेला माननीय मन मुख्यमंत्री महोदयांनी सर्व ग्रामपंचायतींना संबोधन करणार आहे. त्यासाठी आपण लाईव्ह व्यवस्था, लाईव्ह वेबकास्टिंगची व्यवस्था सुरू ठेवणार आहे. सतरा तारखेला या अभियान सुरू झाल्यानंतर पुढच्या तीन महिना म्हणजे जवळपास जानेवारी दहा तारीखपर्यंत हे अभियान चालणार आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश लोकांमध्ये ह्या अभियान आपण सुरुवात सुरू ठेवणार आहे आणि या अभियानामधून विविध स्तरावर, जसे की राज्य स्तरावर, विभाग स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर विविध बक्षीस ग्रामपंचायतींना, तालुक्यांना आणि जिल्ह्याला ठेवलेले आहे. जवळपास तीनशे ब्याण्णव करोडची तीनशे ब्याण्णव करोडची बक्षीस पूर्ण राज्यभरात याच्यात तरतूद ठेवलेली आहे राज्य शासनाने. आणि मुख्य उद्देश हेच आहे की येणारे पाच वर्षात, म्हणजे ह्या वर्षापासून पाच वर्षामध्ये सर्वच ग्रामपंचायतींनी ह्या अभियानामध्ये सहभाग व्हावा. म्हणजे प्रत्येक वर्षी वीस टक्के ग्रामपंचायत पूर्ण तालुक्याचे आणि पूर्ण जिल्ह्याचे, जेणेकरून पाच वर्षामध्ये आपण शंभर टक्के गाव ह्याच्यामध्ये कव्हर करायचे. आणि या अभियानाचे मुख्य सात घटक आहेत.